हॅलो स्टुडंट, आज आपण शिकणार आहोत सर्व continuous tense, present continuous, past continuous आणि फ्युचर कंटिन्युअस. काय असतो हा कंटिन्युअस टेन्स आणि त्यासाठी आपल्याला काय करावं लागतं? अगदी 5 ते 7 मिनिटांमध्ये आपण तीनही continuous tense शिकणार आहोत. चला तर पाहूया. तर पहा, कंटिन्यू या शब्दाचा अर्थच असतो सुरुवात. म्हणजे एखादी ऍक्शन जर चालू असेल, एखादं काम जर आपलं चालू असेल तर त्यावेळेस तो असतो प्रेझेंट कंटिन्युअस. समजा भूतकाळात एखादी ऍक्शन चालू होती असं आपल्याला सांगायचं असेल तर त्यावेळेस वापरू शकता पास्ट कंटिन्युअस. आणि एखादी ऍक्शन उद्या, परवा, यानंतर, थोड्या वेळानंतर चालू असेल असं सांगायचं असतं तेव्हा वापरू शकता फ्युचर continuous tense. चला तर आता हे कसे वापरायचे ते बघूया. सो सी स्टुडंट, सगळ्यात पहिले तर आपल्यासाठी महत्वाचं असतं ते म्हणजे स्ट्रक्चर. सो प्रत्येक वेळेस वाक्याच्या सुरुवातीला हा सब्जेक्ट असणारच आहे. सो सब्जेक्ट प्लस यामध्ये स्ट्रक्चर महत्वाचं आहे. आपल्याला काय घ्यावं लागतं सब्जेक्टच्या पुढे? तर एम is R हे हेल्पिंग वर्ब घ्यावं लागतं प्रेझेंटसाठी. त्यानंतर V1 म्हणजेच वर्बचा फर्स्ट फॉर्म घ्यावा लागतो आणि त्याला ING लावावं लागतं. सो हे आहे आपलं प्रेझेंटचं स्ट्रक्चर. पास्ट स्ट्रक्चर बघून घेऊया लागलीच आपण. फक्त डिफरन्स कुठे आहे तो लक्षात घ्या, म्हणजे तुम्हाला पटापट वाक्य करता येतील. फक्त पहा, इथे एम is आरच्या ऐवजी पास्ट कंटिन्युअस मध्ये फक्त वॉज आणि वर एवढाच बदल दिसेल तुम्हाला. इथे पण V1 आहे, इथे पण V1 आहे, इथे ING आहे, इथे पण ING आहे. तशाच प्रकारे फ्युचरमध्ये चेंज कुठे होतो तर फक्त हा जो वॉज वर आहे त्याऐवजी टू बीचं हेल्पिंग वर्ब इथे येतं फ्युचरमध्ये, will be किंवा शाल बी. बाकी सेम असणार आहे. V1 same आहे, सेम ING same आहे, सगळीकडे सेम आहे. सो तुमच्या लक्षात आलं असेल की कंटिन्युअस मध्ये V1 ING तिन्ही काळामध्ये येतोच. फक्त चेंजेस कुठे आहेत तर टू बीचे हे क्रियापद बदलायचे आहेत. तुम्हाला जर ती काळानुसार व्यवस्थित पाठ असतील तर तुम्हाला खूप पटकन समजेल की प्रेझेंटमध्ये एम is R घ्यावं लागतं, पास्टमध्ये वॉज वर आणि फ्युचरमध्ये will be किंवा शाल बी. आजकाल तर शाल बीचा वापर कमी होतो आहे, त्यामुळे तुम्ही फक्त will be वापरलं फ्युचरसाठी तरी सुद्धा चालेल सगळीकडेच, राईट? सो आता बघा, काही उदाहरणांच्या सहाय्याने बघूया. जसं की एक एक्झाम्पल मी इथं घेतलेला आहे, I am working. म्हणजे सपोज मला सांगायचं असेल की मी काम माझं करण्याची कृती ही चालू आहे, तर मग मी म्हणेल की I am working, मी काम करत आहे. आता याच्याऐवजी आपण सब्जेक्ट वेगवेगळे घेऊ शकतो आणि इथे आपल्याला हे पण आलं पाहिजे की एम is R यामध्ये एम कुठे वापरायचे, इज कुठे वापरायचे आणि आर कुठे वापरायचे. सपोज तुम्हाला ह्यातही कन्फ्युजन असेल तर आपले सुरुवातीचे जे व्हिडिओ आहेत 6 पर्यंतचे, Day-7 पासून ते 6 पर्यंतचे, ते तुम्ही जरूर पहा, कारण आपण 0 पासून त्यात घेतलेलं आहे एमच्या अर्थासहित, आयच्या अर्थासहित, एम is आरच्या अर्थासहित, ते कुठे येतात, त्याच्या जोड्या, सर्व काही. सो तुम्हाला ते येत नसेल तर ते तुम्ही जरूर अभ्यासा, मागील व्हिडिओ आपले जरूर पहा.
सो बघा, आता मग इथे काय करायचं? समजा मी काम करत आहे ऐवजी आम्ही काम करत आहोत असा अर्थ असेल तर सिम्पली आपल्याला आयच्या पुढे काय करावं लागतं? तर आपल्याला आर घ्यावं लागतं. सो we are working असा आपला अर्थ होईल. तशाच प्रकारे you singular, plural यासाठी सुद्धा आपण आरच वापरत असतो. सो आपल्याला इथे घ्यावं लागेल you are working. तशाच प्रकारे मग सब्जेक्ट जर आला की ते काम करत आहेत तर तुम्ही सिम्पली घ्याल they are working. Okay. तशाच प्रकारे समजा तुम्हाला ही, शी, इट तिन्हीपैकी कोणताही एखादा सब्जेक्ट आला किंवा या सब्जेक्टच्या ऐवजी तुम्हाला कुठल्याही प्रकारचं एखादं नाऊन जर आलेलं असेल तर त्यासाठी सुद्धा तुम्ही इज हे क्रियापद वापरू शकता. For example, he is working म्हणजे तो काम करत आहे किंवा राम is working म्हणजे राम काम करत आहे. तशाच प्रकारे शी is working याच्याऐवजी, सीच्या ऐवजी कुठल्याही प्रकारचं एखादं नाऊन असू शकतं, Rani is working. तशाच प्रकारे it is working. It तुम्हाला माहिती आहे, आता तुम्ही शिकलेलाच आहात की इट आपण पक्षी, प्राणी यांच्यासाठी पण वापरतो. सो किंवा निर्जीव वस्तूंसाठी. सपोज आपल्याला एक्झाम्पल घ्यायचं आहे अ कॅट, तर इटच्या ऐवजी अ कॅट नाऊन आलं तरी सुद्धा, म्हणजे कुठलंही नाऊन आलं तरी सुद्धा तुम्ही इज वापरणार आहात, singular noun. So a cat is working. आता प्रश्न पडतो की फक्त एवढेच सब्जेक्ट येतात का? सब्जेक्ट तर कोणते पण चेंज होऊ शकतात. जसे आपण इथे I, we, you, they, he, she, it घेतले किंवा नाऊन घेतले सिंग्युलर, प्लुरल नाऊन सुद्धा येऊ शकतात किंवा सिंग्युलर नाऊन या पद्धतीनं पण येऊ शकतो, जसं माय ब्रदर. सो आपल्याला माय ब्रदर जर आलं तर आपल्याला सिंग्युलरसाठी is verb घ्यावं लागतं आणि त्यापुढे वर्किंग म्हणजेच वर्क, या वर्बला आपण ING लावलेला आहे. आता इथे माय फ्रेंड्स दिलेला आहे. सो my friends हा अनेकवचनी शब्द आहे. सिम्पली आपल्याला काय करायचं आहे? आर घ्यायचं आहे. का? कारण फ्रेंड्स अनेक आहेत, अनेक वचनासाठी आपण आर घेतो, घ्यायला हवं. तशाच प्रकारे वर्क म्हणजे व्हर्ब ING इथे आपण घेतलेलं आहे, म्हणजे तिथे येणार आहे वर्किंग. सो याच पद्धतीने जेव्हा तुम्ही पास्ट कंटिन्युअस कराल तर चेंजेस कुठे होतात ते सिम्पली चेंजेस लक्षात घ्यायचे आहेत आपल्याला. कारण काम करण्याची क्रिया काल चालू होती किंवा अगोदर चालू होती, भूतकाळात चालू होती, हे आपल्याला सांगायचं असतं. तर मग वॉज कुठे वापरायचं आणि वर कुठे वापरायचं हे जर तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही अगदी सहजच हे वाक्य आरामात करू शकता. सो बघा, मग हे वाक्य कसं येईल? I was working. अगदी सिंपल आहे. सो वीच्या नंतर आपण जर वर घेतलं तर आपलं वाक्य तयार होईल, we were working.
सो आपण इकडे सगळीकडे वर्किंग का घेतो आहोत? कारण आपल्याला वर्ब प्लस ING घ्यायचं आहे, म्हणून आपण वर्ब. आता तुम्ही म्हणाल, मॅम, हे झालं एकाच क्रियापदाबद्दल, दुसरे क्रियापद आले तर कसं? तर याऐवजी तुम्ही कोणतेही क्रियापद चेंज करून घ्या. त्या मेन क्रियापद जे असेल, त्याचा मेन फॉर्म जो असेल, त्याला तुम्हाला ING लावायचे. लाफ असेल, लाफिंग लावा. डान्स असेल, डान्सिंग करा. राईट असेल, रायटिंग करा. सो या पद्धतीनं तुम्हाला कुठलाही वर्ब घ्या, कितीही वाक्य तुम्ही करू शकता. सो सिम्पली इथे सुद्धा येईल you were working. Okay, so WERE, देच्या पुढे सुद्धा वरच येतं. इथे ही, शी, it was. इथे सुद्धा तुम्ही याच पद्धतीने हे नाऊन चेंज करून घेऊ शकता. My brother was working. Suppose काल माझा भाऊ काम करत होता. My friends were working. Suppose काल माझे फ्रेंड्स काम करत होते, तर my friends were working. तशाच प्रकारे फ्युचर जर असेल तर आपण शाल बी किंवा will be घेतो. जनरली आपण आय आणि वी साठी शाल बी घेत असतो, परंतु आजकाल शाल बी न घेता सगळीकडेच will be घेतलं तरी सुद्धा चालतं. सो तरी पण मी तुम्हाला इथे लिहून दाखवते, I shall be working म्हणजे मी काम करत असेल. त्याऐवजी समजा आम्ही काम करत असतो तर मला म्हणावं लागेल we shall be working. म्हणजे बघा, इथे पण आपण वर्क हा वर्ब वन घेतलाय आणि त्याला ING लावलेला आहे. सो you साठी जर करायचं असेल तर तुम्हाला, सॉरी, you साठी जर आपल्याला करायचं असेल तर आपल्याला घ्यावं लागेल you will be. Simply सगळीकडे आपल्याला हा will be लावायचा आहे. They will be working, he will be working, she will be working, it will be working. He, she, इटच्या ऐवजी कुठलंही नाऊन असेल, Ram will be working, Shyam will be working, my brother will be working, my friends will be working. So अशा पद्धतीनं कुठलाही सब्जेक्ट येऊ द्या किंवा वर्कच्या ऐवजी कोणतंही वर्ब तुम्ही चेंज केलं तरी सुद्धा याच पद्धतीनं आपल्याला वाक्य म्हणता येतात. जसं की सपोज आपण आता वाचत आहोत, सो रीड घेतलं इथं तुम्ही, तर I am reading, we are reading, you are reading. अशा पद्धतीनं तुम्हाला रीडिंग, रीडिंग, रीडिंग घेऊन तुम्ही सगळे वाक्य बनवू शकता. सो मेनी सेंटेन्सेस तुम्ही तयार करू शकता. सो ह्याच्यातून एकच गोष्ट लक्षात घ्यायची आहे, हे स्ट्रक्चर लक्षात ठेवायचे आहे तुम्हाला आणि कंटिन्युअसमध्ये ॲक्शन चालू असते, यानुसार आपल्याला ING लावावं लागतं वर्बच्या फर्स्ट फॉर्मला. सो स्टुडंट, नक्कीच तुम्हाला सगळे कंटिन्युअस टेन्स समजले असतील. 15 तासामध्ये आपण हे सर्व काही अभ्यासक्रम संपवत आहोत. त्याच पद्धतीनं आपण तो 15 तासामध्ये शिकण्याचा प्रयत्न करत आहोत. मी शॉर्ट बट स्वीटमध्ये तुम्हाला तीनही टेन्स इथे सांगितले आहेत. पुढचा व्हिडिओ जरूर पाहायचा आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, लाईक जरूर करा जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर. Thank you so much for watching. Thank you.